सदानंदीचा बोल तुळजा भवानी माता की जय. स्मरण जर ऐकलं तर किती जन्माचं पाप फिटलंय आपण विचार करू शकतो. कारण की का संसाराचा गाडा हा आयुष्याला लागलेला आहे, पण संसारामध्ये पण परमार्थ साधतो तोच खरा भक्त देवीचा असतो. ते म्हणतात गाणी गातात, कथा सांगतात, पण ह्या गोंधळामध्ये भक्ताची आणि गोंधळांची, म्हणजे जे भक्त बसलेले आहेत आणि जी गोंधळी उभारून गाणं गात आहेत त्यांच्यामध्ये प्रश्न उत्तर होतील, प्रश्न मंजुषा होतील. ज्या असतील त्यात भक्तिमय वातावरण स्थान मांडलं कसं, साडेतीन शक्तीपीठ झालं कसं, हे आज आपण गोंधळामध्ये ऐकणार आहोत. आणि म्हणून कोणीही उठून जाऊ नका. एक रात्र फक्त देवीसाठी जागा, आयुष्याचं कल्याण होईल. आणि जो भक्त देवीसाठी जागू शकत नाही त्याच्या जीवनाला अर्थ नाही आहे. आई ग आई ग आई ग आई ग. अंबिका जगदंबिका श्री रेणुका रेणुका रेणुका. आहा. अंबिका जगदंबिका श्री रेणुका सोळा शिंगार करून उत्पत्ती बोलती, मन अंतर मन भेदिके अनंत कोटी भाषण होते देवीचा उद म्हणावा उद म्हणावा.
ये
आंबा त्रिपुर महासंजीवनी आई ग आई ग. कोटी देव गंधर्व किन्नर लोकांना ऋषी मुनीला या देवीच्या गोंधळाला बोलवलं पाहिजे. आणि म्हणून बर गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला याव याव. हे गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला याव.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला याव.
हे तुळजापूरची आई भवानी गोंधळाला यावे.
तुळजापूरची आई भवानी गोंधळाला याव.
ए आय माझी भवानी माता गोंधळाला याव याव.
तुझा गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला याव.
ए कोल्हापूरची महालक्ष्मी न गोंधळाला याव याव.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला याव.
आना चिंचणीची तुम्हा देवीन गोंधळाला यावे.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला याव.
अन वेतोऱ्याची सातेरी देवीन गोंधळाला याव याव.
तुझा गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला याव.
अन कोल्हापूरची महालक्ष्मी न गोंधळाला याव याव.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला याव.
ए येरमाळ्याची आई येडामाईन गोंधळाला याव याव.
ए गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला याव.
आन खरसुंडीच्या देवा सिद्धनाथा गोंधळाला याव याव.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला याव.
आन येरमाळ्याची आई येडामाई गा गोंधळाला याव याव.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळ.